Audio Jungle. Audio Jungle.
खेडी गोगो मन्नात येथे महात्मा गांधी जयंती स्वच्छता श्रमदान करून साजरी करण्यात आली. स्वराज्य, स्वदेशी, सदुहृदय ही तत्वे अंगीकारून देशाला परिवर्तनाची नवी दिशा दाखविणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या एकशे चौपन्नाव्या जयंतीनिमित्त गट ग्रामपंचायत खेडी गो गो मन्नात कार्यालयात जयंती कार्यक्रम व गावात स्वच्छता श्रमदान दिवस अशा संयुक्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रामपंचायत सरपंच सौ नंदाताई अनिलजी बांदरे, उपसरपंच साहिलजी ढोके या मान्यवरांच्या शुभ हस्ते महात्मा गांधीजींच्या फोटोला विधिवत पूजा अर्चा करून पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थितांना उपसरपंच साहिल ढोके यांनी गांधीजींच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकून सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी ग्रामपंचायत कार्यालय परिसर, बस स्टॉप परिसर, गावातील मेन रोड, वैशाली बुद्ध विहार परिसराची उपस्थितांमार्फत झाडू मारून स्वच्छता करण्यात आली व गावातील नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य दीपकजी बागडे, राजेंद्रजी काळबांडे, सौ जयश्री प्रवीण बागडे, आशा वकर, छाया पाटील, शिल्पा निकोसे, अंगणवाडी मदतनीस जयश्री सोमकुवर, ललिता बागडे, ग्राम रोजगार सेवक विलासजी बागडे, संगणक परिचालक मनोजजी बागडे, ग्रामपंचायत कर्मचारी राजकुमार बागडे, प्रमोद परतेती, नरेगा मजूर भरतराम खंडारे, विनोद खंडारे, नागोलाल बागडे, नरेंद्र बागडे, राजकुमार वरखडे, विकास बागडे, सीमा बागडे आदी अहिरीने सहभागी झाले होते. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट.
महात्मा गांधीजीची एकशे चौपन्नवी जयंती आपण आपल्या ग्रामपंचायतमध्ये साजरी करत आहोत. महात्मा गांधी हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी स्वातंत्र्य सेनेची भूमिका चांगल्या पद्धतीने त्यांनी पार पाडली व आपल्या गुलामीत असलेल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी खूप साऱ्या चळवळी केल्या. त्यांचं असं मोलाचं जे आपल्याला मार्गदर्शन होतं त्यावेळेचं ते खूप महत्त्वाचं होतं. अशा महान आत्म्याला आपण इथं अभिवादन करून आजची जयंती साजरी करीत आहोत. तसेच आजच्या या दिनी आपण सर्व ग्रामपंचायत मिळून इथं संपूर्ण गावामध्ये आज स्वच्छता अभियान राबवणार आहोत. त्याकरिता संपूर्ण गावामध्ये जो काही आपल्याला कचरा मिळेल किंवा काही मिळेल तर त्यावर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे ह्या करूया. आणि स्वच्छ भारत अभियान याच्या अंतर्गत सर्व ग्रामपंचायत मिळून, गावकरी मिळून आपण या अभियानाला सुरुवात करू अशीच मी सगळ्यांना विनंती करतो आणि समोरचा कार्यक्रम आपण इथून सुरू करू. धन्यवाद.
ज्याला आम्ही पकडतो ते.
घे भरपूर.